लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी शासनानं सप्टेंबर महिनाभर मुदतवाढ दिली आहे. मात्र यापुढे केवळ अंगणवाडी सेविकांमार्फतच भरलेले अर्ज स्वीकारण्यात येतील, असा जी आर महिला आणि बालकल्याण विभागानं काल शुक्रवारी काढलाय. अर्जांची संख्या कमी झाल्यामुळे हा बदल केल्याचं निर्णयात म्हटलंय. मात्र प्रत्यक्षात वेगवेगळ्या यंत्रणेकडनं अर्ज भरताना निकष पाळले जात नसल्याचं लक्षात आल्यानं शासनाला हा निर्णय घ्यावा लागल्याचं सूत्रांनी सांगितलंय. यापूर्वी शहरी आणि ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक आणि आपले सरकार सेवा केंद्र या अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात आलेली होती. मात्र आता या सर्वांचेच अधिकार काढून आता केवळ अंगणवाडी सेविकांना देण्यात आलेले आहे. सुरुवातीच्या काळात बहुतांश महिलांनी स्वतःच्या लॉग इनवरनं अर्ज भरले होते. आता तेही अधिकार राहिलेले नाहीत. बँक खात्यात मिनिमम बॅलन्स किंवा थकीत कर्जामुळे पैसे खात्यातून कपात झाले तर घाबरू नये. त्यासाठी तालुका स्तरावर हेल्पलाईन क्रमांक देण्यात आलेले आहेत. बँकेतून पैसे कधीही काढता येतील, त्यासाठी गर्दी करू नये असे आवाहन यावेळी करण्यात आलेले आहे. Bureau report, Nashik news, Nashik.